नमस्कार मी अमित मुंडे पुणे प्राईम न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे मंडळी कित्येक दशकापासून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्यासाठी स्वर्गवासी हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी अथंग प्रयत्न केले होते मात्र त्याच प्रयत्नांना आज कुठेतरी यश आलेलं आपल्याला पाहायला मिळते आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने ठाकरे उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राज ठाकरे एकंदरीत मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे दोन्ही पक्ष एकत्र निवडणुका लढणार आहेत आणि त्याच अनुषंगाने सध्या आपल्या पाहतो की अलका चौकामध्ये शिवसैनिक आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे दोन्ही कार्यकर्ते मोठ्या संख्येने आज जल्लोष करण्यासाठी आज अलका चौकामध्ये आले आहेत आणि जमले आहेत एकंदरीत त्यांच्या वतीने वेगवेगळ्या घोषणा देखील देण्यात आलेल्या आहेत आणि येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने हे एकंदरीत कार्यकर्ते आहेत त्यांच्या चेहऱ्यावर आता मोठा हास्य देखील आपल्याला पाहायला मिळते एकंदरीत काय भूमिका आहे जाणून माध्यमातून ऐतिहासिक क्षणाची जी आम्ही पाहत होतो जे शिवसेना प्रमुखांचं स्वप्न होत ते आज साकार होताना की माझी दोन्ही मुलं एकत्र यावीत त्यांनी महाराष्ट्राला दिशा द्यावी महाराष्ट्र सुजलाम सुपलाम करावा ही ताकद या दोघा बंधूंमध्येच आहे हे शिवसेना प्रमुखांनी ओळखलं होतं त्यासाठी दोघांना त्यांनी आवाहन केलं होतं पण खर तर आज ते हयात नाहीत सगळ्यात मोठा आनंद वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना झाला असता परंतु आज ते वर्ण पाहत असतील की माझी दोन्ही मुलं एकत्र आली आहेत दोन्ही पक्षाची युती केली आहे महाराष्ट्र घडवण्यासाठी महाराष्ट्र वाचवण्यासाठी महाराष्ट्राला दिशा देण्यासाठी आणि महाराष्ट्रामध्ये जी काही वावड काम चाललंय या सत्ताधाऱ्यांच्या माध्यमातून ते हाणून पाडण्यासाठी या दोघा भावांची ताकद जी एक झालीय एकजूट झालीय की महाराष्ट्राला चांगल्या प्रकारचं काम या महाराष्ट्रामध्ये करून दाखलेश्वर राहणार नाहीत या बाबतीत तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला खात्री आहे आणि ती खात्री पटवून देण्याचं काम आज साकार होत आहे हा ऐतिहासिक हा क्षण हे जे काय इतिहास घडलेला आहे हा इतिहास सुवर्णाक्षराने नोंद करण्यासारखा आहे तो आम्ही नोंद करून ठेवू ठाकरेंपुढं शिवसेना एकनाथ शिंदेचं सा आव्हान असणार आहे मराठी मतांसारखे एकनाथ शिंदेचं सा आव्हान हे अजिबात नाहीये आम्ही मानतच नाहीये एकदा काही ठाकरे बंधू एकत्र आले आणि मनसैनिक असतील शिवसैनिक असतील दोन्हीवर प्रेम करणारी मंडळी असतील आता संजय मोरणी साहेब वंदनीय बाळासाहेब ठाकरेंना अतिशय आनंद झाला हा महाराष्ट्र हा ठाकरे बंधूच वाचू शकतात नाही तर हे हा महाराष्ट्र खाऊन टाकतील महाराष्ट्रात जे दे देश खाऊन टाकतील महाराष्ट्रात मुंबईत रोखलं पाहिजे इथं आपण मुळामध्ये भाजपच्या पोटात खर तर आता गोळा आलेला आहे की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतात आणि ठाकरे बंधू एकत्र आला तर काय होईल हे गेल्या अनेक वर्षापासून लोकांनी बघितलेलं आहे त्यामुळे यांच्या पोटात गोळा आलेला आहे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यातला प्रत्येक शिवसैनिकाच्या मनसैनिकाच्या रगारागात त्यांचे विचार घेऊन आज आम्ही लढणार आहोत आणि येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला जे घर फोडण्याचं जे काम करतात त्या त्यांची जागा दाखवणार आहोत त्यासाठी सर्व आणि मनसैनिक हे एकत्र आलेले आहेत आणि येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांना त्यांची जागा दाखवण्याशिवाय राहणार नाही तर आता जे मागच्या आमच्याकडे आताही वरसंत मोरे नंतर दुसरे एक एक नगरसेवक आता आलेले आहेत पण नगरसेवक हा म्हणजे शिवसैनिक नाही आहे त्यांना निवडून आणणाऱ्या खऱ्या अर्थाने जो केडर आहे तो आज आमच्या बरोबर आहे आणि आज तुम्ही बघत असाल की त्या प्रत्येक शिवसैनिकावरती उत्साहाचं वातावरण आहे शेवटी जे गेलेत त्यांच्या रक्तात देखील या शिवसेनेचं मीठ आहे आणि मीठ आणि लागले की काय आमच्या दृष्टीने हेच आता खऱ्या अर्थ बघणं गरजेचं आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना त्यांची जागा शंभर टक्के शिवसैनिक दाखवेल